सुभेदार, आओ सुभेदार, कुणी आहे का वाड्यात?
ये रावजी ये, काय म्हणतोय?
काही नाही, हा लखोटा द्यायला आलो होतो.
काय सांगावा धाडलाय राजानं?
राजानं नवं, नाशकातून आवतना आलंय.
बघू काय म्हणताय नाशिककर. राजमान्य राजश्री, आपल्याला सांगावयास बहुत आनंद होत आहे की आई तुळजाभवानी कृपेने व छत्रपती शिवशंभूंच्या आशीर्वादाने सालाबाद प्रमाणे याही वर्षाला नाशकात सह्याद्री प्रेमींची मांदियाळी ज्येष्ठ कृष्ण नवमी शके 1946 म्हणजेच 30 जून 2024 एतवारला जमणार आहे. यावेळी सह्याद्रीवर प्रेम करणाऱ्या, गडकोटांसाठी राबणाऱ्या मावळ्यांना मान मराबत देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. थोर अभ्यासक, लेखक, जाणकार मंडळी आपले विचार मांडणार आहेत. यावेळी सह्याद्री भोवतालच्या छायाचित्रांचे दर्शन येथे घडणार आहे. तरी आपण या प्रसंगी गोतावळासह अगत्याने येऊन सह्याद्री मित्र संमेलनाची शोभा वाढवावी ही विनवणी. बहुत काय लिहिणे, आशीर्वाद मस्तकी पडावा. आपले सह्याद्री मित्र संमेलन समिती, मुलुख, नाशिक. आता तर नाशिकला नवीन ओळख मिळणार तर.
सह्याद्री मित्र संमेलन भरवणारी
नगरी. लई जाक. आम्ही पण येतोय, तुम्ही पण या.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.